कोणत्या पुस्तकातल्या कथा सांगते मी तुम्हाला?
सुधा मूर्ती आयुष्याचे धडे
गिरवताना, आयुष्याचे धडे गिरवताना या पुस्तकातल्या पहिल्या किती कथा पूर्ण झाल्या आपल्या?
तीन.
तीन झाल्या पूर्ण. तीन कथा पूर्ण झालेल्या आहेत. बॉम्बे टू बेंगलोर, रेहमानची अव्वा आणि गंगेचा घाट.
घाट.
आता आज जी कथा आहे ती एकदम छोटीशी कथा आहे. कथा चौथी आहे, उपवास. आता उपवास म्हणजे काय सांगा?
फास्टिंग, जे आम्ही देवासाठी करतो.
हा, म्हणजे हा, आणि त्या दिवशी आपण काय करतो?
अ, काय खात नाही.
हाँ, काही खात नहीं, कुछ खाना नहीं खाते इधर दिन भर, पानी और फ्रूट्स वगैरह खाता है, उसको उपवास. और हिंदी में क्या बोलते हैं? उपवास ही है ना. तर या गोष्टीचं नाव आहे उपवास. मग सुधा मूर्ती ज्या आहेत ना, त्या आसाममध्ये काही कामासाठी गेलेल्या असतात. मी तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की सुधा मूर्ती यांची एक मोठी कंपनी आहे. कुठली कंपनी सांगितली होती, या लक्षात आहे?
इन्फोसिस.
हा, इन्फोसिस. आणि त्यांच्यातर्फे अनेक ठिकाणी त्या मदतीचं काम करतात. मग त्या ओरिसा राज्यामध्ये गेल्या होत्या मदतीसाठी. ओरिसा राज्यामध्ये काही संकट आलं होतं, तिथे त्या मदतीसाठी गेल्या होत्या. तिथला एक अनुभव त्यांनी सांगितलाय. त्यांनी सांगितलंय की ओरिसामध्ये एवढा निसर्ग सुंदर आहे की प्रत्येकाने तिथे जाऊन तो बघितला पाहिजे. आणि तिथल्याच एका भागामध्ये, एका खेड्यामध्ये जी गरीब मुलं आहेत त्यांच्यासाठी शाळा बांधण्याचं काम चालू असतं. त्या कामासाठी सुधा मूर्ती ओरिसाला गेलेला असतात. त्यावेळी काय होतं, सुधा मूर्ती तिथं गेल्यानंतर त्या गावाला जाण्यासाठी रस्ता सुद्धा नसतो. एवढं ते खेडेगाव असतं, म्हणजे कच्ची वाट असते आणि त्यामुळं झाडं वगैरे भरपूर असतात आणि निसर्गरम्य ठिकाण असतं ते. काय होतं, शाळा बांधण्याचं काम चालू असून अचानक धोधो पाऊस सुरू होतो. इतका पाऊस सुरू होतो की त्यांना म्हणजे गाडीतून किंवा त्यांना शहराच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी शक्यच होणार नसतं, कारण ती कच्ची वाट असते आणि एवढा पाऊस आल्यानंतर सगळा चिखल होतो. मग काय करायचं, तर सुधा मूर्ती बरोबर दुभाषा असतो, म्हणजे ट्रान्सलेटर. आता ओरिसाची जी भाषा आहे ती भाषा सुधा मूर्तींना समजत नाही ना, थोडीफार समजते, पण अडचणीत येऊ नये म्हणून दुभाषा म्हणजे त्यांना ट्रान्सलेट करून सांगणारा. सुधा मूर्तींना काय म्हणायचं असेल ना, तर तो ट्रान्सलेट करून त्या लोकांना सांगणार आणि ते लोक काय म्हणतायत ते सुधा मूर्तींना सांगणार, की त्याला ट्रान्सलेटर म्हणतात. सु- तरुण मालूम पड़ा ना? मालूम है ना? हाँ. तो वो उनके साथ में था. तो दोनों म- उसने म, सुधा मूर्ति को बोला कि अभी हम तो जा नहीं सकते, तो इधर ही एक छोटा सा घर था, झोपडी होती तिथं. मग त्या झोपडीमध्ये आपण जाऊन थांबूया, अडचणी कशाला पडायचं, आपण गेलो आणि तिथंच मध्ये कुठे अडकलो तर काय करणार. मग ती जी झोपडी आहे त्या छोट्याशा झोपडीमध्येच आपण थांबूया. म्हणून सुधा मूर्ती म्हणत, काय करणार, एवढा मोठा पाऊस आहे आणि तिथे एकदा पाऊस सुरू झाला की थांबत नाही. गोव्यामध्ये पण आपण बघतो ना, एवढा पाऊस असतो, पावसामध्ये बाहेर पडायचं पण अवघड असतं. तशी परिस्थिती निर्माण होते. मग एका झोपडीचं वजा घर असतं, त्या घरामध्ये हे दोघं जातात. त्यांना पण माहित असतं की शाळा चालू आहे, तिथे काम करतायत म्हणून, आणि पाऊस येतोय म्हणून ते आपल्याकडं आलेले.
घर एकदम साधंसं, वरून गवताचं हे असतं आणि खाली चार भिंती असतात, तसं एकदम साध्या घरामध्ये त्या जातात. बघतात तर दोनच रूम असतात त्या घरामध्ये, म्हणजे एक बाहेरचं घर आणि एक आतमध्ये स्वयंपाकघर. मग बाहेरच्या घरामध्ये रात्री ते झोपत असणार, ज्यांचं लहान घर आहे त्यांना तसंच करावं लागतं ना, झोपण्यासाठी वेगळी रूम नसते, मग तिथंच झोपतात आणि किचनमध्ये स्वयंपाकाचं काम. अशा दोन रूम, एकाच रूमच्या दोन रूम केलेल्या होत्या, म्हणजे एवढी गरीब परिस्थिती त्यांची होती. मग त्यावेळी सुधा मूर्ती घरात गेल्यानंतर त्या माणसाला आनंद होतो की एवढी मोठी. मग तो बायकोला म्हणतो की आपल्या मुलांसाठी शाळा बांधण्याचं काम चाललेलं आहे, एवढं पवित्र काम चाललेलं आहे आणि पाऊस आल्यामुळे ते आपल्या घरी आल्या, तर आपल्याला काहीतरी पाहुणचार करायला पाहिजे, असं तो ओरिसाची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये बोलत असतो. आणि ह्या दोघांना काय वाटतं ज्याच्या घरी गेले त्यांना की सुधा मूर्ती ट्रान्सलेटर घेऊन आल्यात म्हणजे सुधा मूर्तींना काही भाषा समजत नाही. पण सुधा मूर्ती काय म्हणतात, मला संस्कृत चांगलं येत असल्यामुळे भारतातल्या बऱ्याच भाषा मला समजतात, जरी मी बोलू शकले नाही तरी अनेक भाषा मला समजतात. आणि मग सुधा सुधा मूर्ती बाहेर बसलेले असतात, तो माणूस आतमध्ये बायकोशी बोलायला गेलेला असतो, मग सुधा मूर्तीच्या सगळं कानावर पडत असतं. मग त्यावेळी ती त्याची बायको म्हणते की आपली परिस्थिती एवढी गरीब आहे, आपल्याला एक लहान बाळ आहे, त्याच्यासाठी थोडंसं दूध शिल्लक आहे, आता काय देणार आपण तिला. मग सुधा मूर्तीला तो विचारतो की तुम्ही काय घेणार, तर सुधा मूर्ती म्हणतात की मी तर चहा तर घेत नाही. मग चहा घेत नाही म्हणलं तर तो म्हणतो मग कॉफी घेणार, कॉफी पण नाही. मग सुधा मूर्तींना तो म्हणतो की दूध घेता का, तर मग आता एवढा तो आग्रह करतोय, त्याला एवढं वाटतंय, मग सुधा मूर्ती नाही कसं म्हणणार. मग सुधा मूर्ती म्हणतात की थोडंसं दूध द्या म्हणून. आणि मग तो दूध आतमध्ये आणायला आणखी त्याची बायको ओरडायला की एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये मी थोडंसं दूध बाळासाठी ठेवले, एक वेळ चहा मागितला असता तर दोन चमचे दूध टाकून कसा तरी करून दिला असता, पण दूध द्यायचं म्हणलं तर मग माझ्या बाळाला मी काय देणार, असं ती बाई नवऱ्याला करत असते. तरी मासे मागितले असते तर आपण पकडून बाहेर जाऊन नदीवर पकडून ते पकडून म्हणजे बनवून त्यांना घातले असते, चहा मागितला असता तर कसा तरी करून दिला असता, पण दूध हे माझ्या बाळाचं मी कसं देऊ? आता त्या माणसाला पण कळत नाही की तो तर सुधा मूर्तींना म्हटलाय की दूध आणतो म्हणून आतमध्ये आला तर काय करायचं. मग तो काय म्हणतो की जे तुझ्याकडे दूध आहे पेल्यामध्ये, त्या पेल्यामधल्या दुधामध्ये तेवढंच पाणी टाक आणि निम्म दूध त्यांना दे आणि निम्म दूध बाळाला ठेव, असं तो बोलतो. जे आपल्या देशामध्ये कसं आहे की आपल्या घरामध्ये जो येणारा पाहुणा आहे त्याचा पाहुणचार केला जातो, कितीही गरीब परिस्थिती असू दे, पण आपल्याकडे कोण पाहुणा आला की त्याचा आदर सन्मान झालाच पाहिजे व्यवस्थित. अशी आपली संस्कृती आहे. म्हणजे आपण काय म्हणतो, अतिथी देवो भव म्हणतो की नाही. आपल्या घरात कोण बघा, आपण आपण स्वतः काही पण करून खातो, पण ज्यावेळी आपल्याकडे कोण पाहुणा येतो त्यावेळी आपण चांगलं जेवण बनवतो की नाही, गोड काहीतरी बनवतो, त्यांना नॉनव्हेज पाहिजे असेल तर नॉनव्हेज बनवतो. जे पाहुणचार आपल्याकडे भारतामध्ये कोणाच्याही घरी, जरी गरीबाच्या घरी तुम्ही गेला तरी हा पाहुणचार केला जातो. आणि आपण हे लक्षात ठेवायचं, आपल्या घरी कुणीही आलं ना तरी पाणी देऊ का हा शब्द विचारायचा नाही, देऊ का म्हणायचं नाही. आले ना माणूस तर पाणी त्याला द्यायला पाहिजे आपण, कुणीही असू दे, पाणी दिलं पाहिजे, चहा कॉफी घेणार का विचारलं पाहिजे. एवढं कोण आले त्याचा आदर सन्मान आपण केला, त्याच्याशी चांगलं बोललो की मग त्या माणसाला पुन्हा यायला बरं वाटतं. आणि जर आपण व्यवस्थित नाही बोललो, आपल्या घरी कोणतरी आलंय, आपण निघून गेलो, तर तो माणूस परत आपल्या घरी येईल का? नाही येणार. त्यामुळं आपल्या घरी कोणीही आलं तरी आपण त्याचा आदर सन्मान हा केला पाहिजे. मग त्याप्रमाणे तो आतमध्ये जातो आणि मग ती बायको अशी म्हणते, मग हा त्याला सांगतो की असं कर, मी मग दूध यांना देत नाही. मग सुधा मूर्तीने आता हे ऐकल्यावर कसं वाटतं, समजा आपण आता सुधा मूर्तीच्या जागी आहे आणि असा घरामधला धंदा जर आपण ऐकला तर आपल्याला तरी दूध जाईल का आतमध्ये प्यायला गेल्यानंतर. मग सुधा मूर्तींची पण तशीच परिस्थिती झाली की आता हे प्यायचं कसं, एका बाळाच्या तोंडचं दूध आपण पितोय की काय, अशी त्यांच्या मनामध्ये भावना झाली. मग तो माणूस ज्यावेळी दूध घेऊन येतो त्यावेळी सुधा मूर्ती म्हणतात दुभाषाला, त्या दुभाषा आलेला असतो, दुभाषा जरा बाहेर गेलेला असतो थोडा, म्हणजे रूम मध्ये येतो तो आणि नंतर शेजारी एक दुकान असतं तिकडं तो निघून जातो. पुन्हा तो येतो आणि मग सुधा मूर्ती त्याला सांगतात की त्या गृहस्थांना सांग की मला दूध नको आहे, आज माझा उपवास आहे आणि उपवासाच्या दिवशी मी फक्त पाणीच पिते, असं सांग म्हणून सुधा मूर्ती सांगतात त्या दुभाषाला. मग दुभाषा त्या व्यक्तीला सांगतो की आज मॅडमचा उपवास आहे. मग तो म्हणतो की आज तर वार आहे बुधवार, लोकांचा सोमवारी, शनिवारी, गुरुवारी असा उपवास असतो, आज बुधवार आहे आणि तुमचा उपवास कसा काय, असं तो माणूस त्या दुभाषाला म्हणतो. मग पुन्हा तो दुभाषा त्याला सांगतो, तर सुधा मूर्ती काय म्हणतात, आज बुधवार आहे ना, तर आज माझा बुद्धांचा उपवास आहे, बुद्धांचा वार आहे, म्हणून मी बुधवारी उपवास करते. खरोखर त्यांचा उपवास असतो का? नाही. मग असं झाल्यानंतर तो म्हणतो ठीक आहे, मग आता काय उपवास आहे तर आपण काय करणार. मग ते दूध त्या बाळाला मिळणार असं म्हणजे सुधा मूर्तींना त्याचं समाधान वाटतं. आणि सुधा मूर्तींना तो एवढ्या आग्रहानं तो त्यांनी दाखवलं की आग्रह स्वतःजवळ नसताना स्वतःला करायचं, त्यात सुधा मूर्तींना समाधान मिळालं ना, दूध पिलंच पाहिजे असं नाहीये, त्यांना त्याचा पण आनंद वाटला आणि त्या बाळाला पण दूध मिळालं. मग तिथून सुधा मूर्तींनी काय ठरवलं, सुधा मूर्तींनी ठरवलं की इथून पुढे कुठल्याही गरीबाच्या घरी गेल्यानंतर आपण सरळ चहा, कॉफी, दूध काहीच घेत नाही असं सांगायचं नाही आणि सरळ सांगायचं की माझा आज उपवास आहे. काय करायचं ना, एखाद्याची परिस्थिती नसेल तर त्याला त्रास कशाला द्यायचा आहे, हा हेतू आहे त्यांचा. गरीबाच्या घरचं खायचं नाही वगैरे असा हेतू नाहीये. त्यांचा हेतू काय आहे की आपल्यामुळं त्याला त्रास होऊ नये. आता जसा हा प्रसंग घडला तसंच पुन्हा पुढे गेल्यानंतर सुद्धा घडू शकतं ना, कारण ते अनेक ठिकाणी फिरतात. मग त्यावेळी अशा समस्या निर्माण झाल्यानंतर मग व्हायला नको, गरिबांना त्रास व्हायला नको, म्हणून त्यांनी या कथेला पण नाव दिलेलं आहे उपवास. त्याच्या तिथून पुढे मी मग कुणाच्या घरी गेले तर मी सरळ सांगते की माझा आज उपवास आहे, मी काहीच घेत नाही म्हणून. अशी चौथी कथा आहे उपवास.